नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. सराईत चोरटा जेरबंद, ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5ची कारवाई, कारवाईत लाखोंचे सोन्या चांदीचे दागिने जप्त. रोह्यातील खांब येथे उड्डाणपुलाचे कठडे ढासळले, नव्या उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे, नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. महाड औद्योगिक वसाहतीतील काँक्रिटीकरण कामाला मंजुरी, काँक्रिटीकरणाच्या कामाला अंदाजे 93 कोटी रुपये मंजूर. आणि रत्नागिरी जिल्ह्यात हिपॅटायटिस BCD जनजागृती पंधरवडा होतोय साजरा, जिल्हा शासकीय रुग्णालय मार्फत जनजागृती रॅलीचं आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकानं एका चोराला अटक केली आहे. या चोराकडून 7 गुन्हे उघडकीस आणून लाखोंचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी जप्त केलेत, अशी माहिती DCP Shivraj Patil यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून बंद घरांमध्ये चोरीच्या घटना वाढू लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे क्राईम युनिट 5च्या अधिकाऱ्यांनी 2 पथके तयार करून एका आरोपीला चौकशीसाठी अटक केली असता आरोपीने तो त्रिपुराचा रहिवासी असल्याचं सांगितलंय. तो विमानाने मुंबईला येण्यासाठी 15 दिवस मुंबई, ठाणे, पालघर परिसरात फिरत असायचा. बंद घरांचे कुलूप तोडून तो जोगेश्वरी पुलाखाली झोपायचा, चोरीचे दागिने विकून विमानाने परत पळून जायचा, अशी माहिती समोर आली आहे. ठाणे क्राईम युनिट 5च्या अधिकाऱ्यांनी आरोपीला अटक करून त्याच्याकडून 60 ग्रॅम सोने, 250 ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम जप्त केली असून ठाणे शहरात झालेल्या 7 घरफोड्या, अंधेरी, विलेपार्ले यांच्या चौकशीत या गोष्टी उघडकीस आल्या आहेत. सेलिब्रिटींसोबतच गुजरातमध्ये देखील चोरींच्या घटना घडल्या असून सध्या पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर आणखी घटना उघड होऊ शकतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येते.
7 घरफोडी उघडकीस आलेले आहेत, अजून बाकीचे.
मुंबई गोवा महामार्गावरील रायगडच्या रोहा तालुक्यात खांब येथे नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाचे कठडे ढासळल्याची घटना घडली आहे. नव्या उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे वाहतूक सुरू होण्याआधीच त्याचे कठडे ढासळले, त्यामुळे खांब नाक्यावर सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.
तर प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला असल्याचं यावेळी नागरिकांकडून बोललं जात होतं. तर शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया गेले असल्याच्या चर्चेला देखील उधाण आलं होतं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग 66 वरील नागोठणे कोलाड दरम्यान खामनाक्यावरील उड्डाणपुलाचं काम गेली अनेक वर्षापासून सुरू होतं. ते पूर्ण झालं असल्याचं संबंधित ठेकेदार यांनी भासवत या मार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक 2-3 दिवसांनंतर सुरू होणार होती. मात्र ती वाहतूक सुरू होण्याआधीच उड्डाणपुलाला साईडने उभे केलेले मोठमोठे रेडीमेड कठडे हे पूर्णतः ढासळलेत. मात्र सुदैवाने या प्रसंगी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. परंतु या घटनेमुळे प्रवासी वर्गात मोठी घबराट पसरली असून जणू प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला आहे असं बोललं जातंय. अशा या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे याकडे संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक आमदार, खासदार आदी मंत्री महोदय यांनी पाहणी करून ठोस उपाययोजना करण्यात यावी. तसेच शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्याने नागरिकांनी तसेच प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. ऐन पावसाळ्यात महाड औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यांना खड्डे पडले असून वारंवार ये जा करणारी अवजड वाहने यावरून जात असल्यामुळे खड्ड्यांमध्ये छोट्या मोठ्या गाड्यांचं नुकसान होत आहे. या रस्त्यांच्या डांबरी कामासाठी लाखो रुपये मंजूर झाले होते. मात्र उशिराने शहाणपण सुचलेल्या प्रशासनाने काँक्रिटीकरण कामाची मागणी केली आणि त्यानंतर या कामाला मंजुरी देखील मिळाली आहे. नांगलवाडी ते बिरवाडी हा रस्ता महाड औद्योगिक विकास महामंडळ यांच्या ताब्यात आहे. देखभाल दुरुस्तीवर प्रतिवर्षी यावर लाखो रुपये खर्च होतो. मात्र या पावसाळ्यात या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. महाड MIDC मधील रस्त्यावर कायम रासायनिक कंपन्यांचा माल घेऊन येणाऱ्या अवजड वाहनांची संख्या अधिक असते. शिवाय नागरिकांची वाहने, प्रवासी वाहतूक करणारी वाहने यांची देखील वर्दळ कायम असते. तर या काँक्रिटीकरण कामासाठी सुमारे 93 कोटी रुपये मंजूर झालेत. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या डांबरी रस्त्यावर अनेक खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे सध्या अस्तित्वात असलेल्या या डांबरी रस्त्यावर आता खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे अंतर्गत रस्ते दुरुस्ती आणि इतर कामे जैसे थे ठेवून ठेकेदार पैसे उकळत आहेत. मातीने भरले जाणारे खड्डे अवजड वाहनांच्या वजनाने काही तासातच जैसे थे स्थितीत होतात, असे कामगार वर्गाकडून बोलले जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यात हेपॅटिस BCD जनजागृती पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या दरम्यान जिल्ह्यात जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे.
आज 1 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामध्ये विविध संस्था, त्याचबरोबर NSS, NCC, scout गाईडचे विद्यार्थी कृतिशील सहभाग घेणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनी दिली आहे. या जनजागृतीपर प्रभात फेरीत रत्नागिरीतील विविध संस्थांबरोबरच नर्सिंग कॉलेज व शिर्के प्रशालेचे स्काउट गाईड विभागाचे झांज व ढोल पथक सहभागी होणार आहे. रॅली दरम्यान विविध माहितीपर पत्रके वाटण्यात येणार असून यामध्ये बॅनर्सचे देखील प्रदर्शन केले जाणार आहे. सदर कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध उच्चपदस्थ प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमांतर्गत हाय रिस्क डिसीज असलेल्या रुग्णांची विशेष तपासणी करण्यात येणार आहे. या तपासणीचा लाभ इच्छुकांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर शिरसाट यांनी सिव्हिल सर्जन डॉक्टर जगताप यांच्या वतीने केले.
आपल्या जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हेपॅटायटिस डे आणि हेपॅटायटिस अवेअरनेस पंधरवडा हा आयोजित करण्यात येत आहे. या पंधरवड्यामध्ये आपण विविध ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. काही ॲक्टिव्हिटीज आपल्या सुरू देखील झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपण गर्भवती महिलांची हेपॅटायटिस बीची तपासणी करतो आहे, त्याचप्रमाणे जे हाय रिस्क ग्रुप्स आहेत HIV एड्सच्या अनुषंगाने, जसे ट्रक ड्रायव्हर्स असतात किंवा फिमेल सेक्स वर्कर्स असतात किंवा male to male sex workers असतात, हे जे हाय रिस्क ग्रुप्स आहेत, भटके लोक असतात, यांचे हे हाय रिस्क ग्रुप्स आहेत. या हाय रिस्क ग्रुपची देखील आपण हेपॅटायटिस बीच्या निमित्ताने तपासणी करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त आपण दिनांक 1 ऑगस्ट म्हणजे उद्याच्या दिवशी जिल्हा शासकीय रुग्णालय येथे एक भव्य जनजागृती रॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये विविध विभाग जसे MSCB असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद, त्याचप्रमाणे NSS राष्ट्रीय सेवा योजना आणि इतर विभाग यामध्ये सहभागी होणार आहेत. तर या विभागांना आपण हेपॅटायटिस ए, ई, त्याचप्रमाणे हेपॅटायटिस बी, सी, डी या पाचही आजारांची माहिती देणार आहोत आणि त्याची लक्षणं काय आहेत, ते आजार कसे एकमेकांपासून पसरतात, त्याच्यासाठी काय प्रतिबंधात्मक उपाय केले जाऊ शकतात याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत. मी जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या वतीने जिल्हा शल्य चिकित्सक रत्नागिरी यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना हे कळवळीचे आवाहन करतो की हेपॅटायटिस ए आणि ई हे रोखण्यासाठी आपण स्वच्छ पाण्याचा वापर करावा. पाणी पिताना आपण ते उकळून घ्यावे किंवा फिल्टरचे पाणी प्यावे. उघड्यावरचे खाद्यपदार्थ आपण खाऊ नये, ते टाळावे. त्याचप्रमाणे आपण फळे भाज्या घेत असताना ते त्याचा वापर करत असताना ते धुवून घ्याव्या, भाज्या पूर्णपणे उकळून घ्याव्या, कारण हेपॅटायटिस ए आणि ई हा जलजन्य आणि फूड बॉर्न हा आजार आहे, दूषित पाणी आणि अन्नामुळे हा आजार पसरतो, तर तो आजार आपल्याला होऊ नये त्यामुळे आपण या पावसाळ्याच्या दिवसात ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण शौचालयात गेल्यानंतर हात धुतले पाहिजे आणि जेवण करण्या अगोदर किंवा काही पण खाण्या अगोदर आपण स्वच्छ पाण्याने आणि साबणाने आपण हात धुवून घ्यावे, जेणेकरून हेपॅटायटिस ए आणि ई ची लागण आपल्याला होणार नाही. त्याचप्रमाणे हेपॅटायटिस बी आणि सी हा रक्तजन्य आजार आहे, म्हणजे दूषित रक्तामुळे आणि दूषित बॉडी फ्लुइड्समुळे, म्हणजे लाळ असेल, आपला घाम असेल, याच्यातून आपल्याला हा आजार होऊ शकतो. तर बी आणि सी ची लागण आपल्याला होऊ नये यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी कोणाचेही ब्रश, टूथब्रश किंवा कोणाचेही ब्लेड्स, कोणी वापरलेल्या सुया आपण वापरू नये. आपण जर आपल्याला रक्त चढवायची गरज आहे तर आपण शासनाच्या ऑथोराइज ब्लड बँक मधूनच फक्त आपण रक्त चढवावे. इंजेक्शन किंवा सुया लावताना आपण ती सुई किंवा इंजेक्शन पूर्णपणे निर्जंतुक केलेली आहे की नाही याची खात्री करावी आणि त्याच्यानंतरच आपण हे सगळ्या गोष्टींचा अवलंब करावा, जेणेकरून आपल्याला हेपॅटायटिस बी आणि सी हा होणार नाही. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांनी काळजी घ्यावी. हेपॅटायटिस ए आणि ई हा गंभीर स्वरूपाचा नाही, परंतु बी आणि सी हा गंभीर स्वरूपाचा होऊ शकतो. यामध्ये लिव्हरला कॅन्सर देखील होऊ शकतो आणि पेशंटचा मृत्यू देखील होऊ शकतो. शेवटी एवढंच म्हणेल की prevention is always better than cure.
MSME क्षेत्रासंदर्भात राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण आणि उपक्रम याबाबत उद्योजकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रातर्फे इग्नाइट महाराष्ट्र या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी केंद्र शासन, राज्य शासनाच्या विविध योजनांचे लाभ घेऊन गावामध्ये छोटे उद्योजक तयार झाले आहेत. या सर्व उद्योजकांचे रूपांतरण करून एकत्रितपणे गावागावात कारखाने निर्माण करता येतील का, त्या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावेत. यासाठी लवकरात लवकर कार्यशाळा घ्यावी असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी केले. प्रसंगी उद्योग विभागाच्या सहसंचालक विजू शिरसाट, कौशल्य विकास विभागाच्या सहाय्यक आयुक्त इनुजा शेख, मैत्रीचे समन्वयक अधिकारी Kishor Girolla, Federation of Indian Export ऑर्गनायझेशनच्या रिशू मिश्रा, CDBचे मनोज डिंगरा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, गजानन करमरकर आदी यावेळी उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात श्रीवर्धनमध्ये जाऊन महायुतीचा धर्म पाळणार नसाल तर आम्हालाही श्रीवर्धन मतदारसंघात शिंदे गटाचा उमेदवार उभा करावा लागेल अशी धमकी आमदार थोरवे यांनी दिली होती. त्याला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेऊन जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत सुधाकर घारे.
ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा तिथे सत्कार होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेन, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण 3500 मतांनी मागे आहेत. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. तिथे भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठे आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय. तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाहीये, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो. आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही काय मोठं करायचंय छोटं करायचं तुमचं तुम्हाला लकलाभ होऊ द्या.
रोहा शहराजवळ असलेल्या कुंडलिका पुलावरून बुधवारी एका अज्ञात इसमाने पुलावरून नदीमध्ये उडी मारल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. रोहा शहराजवळ असलेल्या अष्टमी पुलावरून या अज्ञात इसमाने उडी मारली आहे. पावसामुळे कुंडलिका नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून तसा इशारा प्रशासनाने दिलाय. सदर पुलावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदर इसमाला पाहिल्याचं देखील समजतंय. मात्र नागरिक ठोस सांगत नसल्यामुळे पोलिसांना या व्यक्तीचा शोध घेणे आव्हान ठरलंय. सध्या सर्वत्र आत्महत्येच्या प्रमाणात मोठ्या संख्येने वाढ झाली आहे. कौटुंबिक वाद, कर्जबाजारीपणा, अनैतिक संबंध, प्रेमसंबंध, नैराश्य यातून आत्महत्या घडतायत. यातच आता कुंडलिका पुलावरून नदीत उडी मारल्याची वार्ता रोहा तालुक्यात पोहोचली आहे. या इसमाचा शोधकार्य रोहा पोलिसांकडून तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था या संस्थेकडून सुरू आहे.
प्राथमिक माहिती आपल्याला रोहा पोलीस स्टेशनमार्फत मिळाली की एका व्यक्तीने रोहा शहराजवळ असलेल्या पुलावरून उडी मारलेली. त्या अनुषंगाने आपण एक पूर्ण मीटिंग बसवली व पुढील जो काय प्लॅन होता त्याची प्रिपरेशन केलं आणि आपण ज्या ठिकाणाहून त्या व्यक्तीने उडी मारली तेथून जवळपास आता आपण 8 किलोमीटरवरती त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अद्याप आपल्याला यश आले नाही. आता उद्या आपण ॲडव्हान्स technology चा वापर करून, म्हणजे हाय technology चे जे ड्रोन्स आहेत त्याचा वापर करून अधिक ग्राउंड लेवलवरती आपण त्याचा शोध घेणार आहोत. यासोबत आपल्यासोबत पोलीस प्रशासन होता, दीपक नायट्रेट कंपनीचे काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत. त्यासोबत सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थासुद्धा या शोधकार्यामध्ये सहभागी आहे. अजून आपल्याला काही ह्यामध्ये माहिती मिळते, त्या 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 अनुषंगाने आपण अजून ऑपरेशन अधिक ॲडव्हान्स लेवलवरती करणार आहोत.
रायगड जिल्हा प्रेस क्लब हे दरवर्षी प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान हा शेताच्या बांधावर जाऊन करत असतं. त्यानुसार जिल्ह्यातील अनेक तालुका प्रेस क्लब आपापल्या तालुक्यातील 2 शेतकऱ्यांचा सन्मान दरवर्षी शेताच्या बांधावर जाऊन करते. म्हसळा प्रेस क्लबने देखील यावर्षी तालुक्यातील 2 प्रगतशील शेतकरी असणारे लहू तुरे आणि रवींद्र शिगवण यांनी केलेल्या आधुनिक शेतीमुळे त्यांची निवड करण्यात आली आहे. रवींद्र शिगवण यांनी कोकणात केलेली काकडीची शेती त्यांना लाखो रुपयांचा नफा देणारी ठरली आहे. आज सुद्धा त्यांनी एकरी जागेत काकडीची लागवड करून अनेक शेतकऱ्यांना शेतीचं नवतंत्र कसं राबवायचं ते सांगितलंय.
आजच्या नवीन पिढीला जे मी जे देऊ शकतो की ज्या पद्धतीने शेती करायला पाहिजे त्या पद्धतीने शेती होत नाही आहे. आणि जसं म्हणजे आपण बोलतो सुधारित सुधारित काहीच करत नाही. इथलीच आमचे कोकणातले शेतकरी सुधारित तसं काही नाही की बाजार ज्या पद्धतीने बाजारचा नियोजन करून किंवा आपण जी शेती करतो ती त्या नियोजनबद्ध शेती करायला पाहिजे. आणि नियोजनबद्ध शेती करताना मार्केटचा सुद्धा त्याच्यात अभ्यास केला पाहिजे आणि मार्केटचा अभ्यास करूनच आपण लागवड म्हणा किंवा कुठलाही जर पीक घेत असाल तर तो पीक त्या मार्केटच्या हिशोबाने जसा मार्केटला रेट असेल त्या पद्धतीनेच तो मार्केटमध्ये काय आपल्या टायमात गेला. कारण आपल्या इथून मार्केट आहे, आपल्याला त्या पुणा मुंबई जी आहे ती त्या समजा औरंगाबाद शेतकरी करणारा शेतकरी असेल तर तो 5 तासात घेऊन येईल, पण आपण इथून 3 तासात पोचतो. म्हणजे आपला माल हा ताजा आणि बिन केमिकल युक्त म्हणजे असा आपला नैसर्गिक पद्धतीने पीक पिकवून म्हणजे
हं. हं, हं. किती वर्ष ही काकडीची शेती करताय आणि ह्या काकडीतनं तुम्हाला कशा पद्धतीने नफा मिळतोय?
काकडीतली शेती मी गेल्या 2 वर्षापासून करतो आणि त्या मला हे जे मार्गदर्शन केले मानगावचे चेरोली गावचे सुरेश खडतर यांनी, त्यांनी इथे येऊन मला पूर्ण मार्गदर्शन केलं.
हं. हं. हं.
त्यांच्या मार्गदर्शनाने मी ह्या शेती करत असतो आणि ती शेती मला त्यांनी पूर्ण मार्गदर्शन त्यांनीच केलेलं आहे.
साधारणतः किती कालावधी लागतो पूर्ण पीक तयार होण्यासाठी?
काकडीचा कालावधी हा फक्त 45 दिवसाचा काकडीचा कालावधी आहे. लागवडीपासून 45 40व्या दिवशी ही काकडी काढता येते आपल्याला. आणि 45 दिवसात काकडी तयार होण्यासाठी इथं काय जास्त कुठला नाही, खताचा किंवा ह्याचा वापर नाही. फक्त एकदाच आपण शेणखत वर दिला की ह्याच्यातूनच आपण ती काकडी. आणि पावसाळी कुठली फवारणी नाही आहे, काही नाही, काही नाही.
सध्या तुमच्या मागे आता हे संपूर्ण काकडीचं पीक बहरलंय. आता साधारणतः किती दिवसांनी हा माल तुम्ही विक्रीला आता घेऊन जाणार?
हां, आता आमचा हा माल चालूच झालेला आहे विक्रीला. बरोबर 45व्या दिवशी आम्ही ह्या काकडी काढली आणि आज हा आठवा तोडा आहे आमचा.
ओके, आता किती दिवस हा तुम्ही जो
आता हा पावसाळा कमीत कमी तुम्हाला सांगतो ना की हा माल जो आता पावसाळ्यातला आहे तो कमीत कमी 2 महिनेच कंटिन्यू चालेल. आणि जर त्या पाऊस जर असाच राहिला तर कमीत कमी तुम्हाला सांगतो ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत हा माल आम्ही काढीन इथे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.